आविष्कार सेवाभावी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख पदी श्री शीलरत्न नवनाथ गायकवाड यांची तर लातूर जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सौ संगीतताई दीपक नेत्रगावे यांची निवड करण्यात आली आहे उपसंपादक योगेश पाटील निकम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील यांच्या आदेशाने व उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर यांच्या सूचनेनुसार व संघटनेचे राष्ट्रीय सचिव श्री योगेश पाटील निकम अध्यक्षतेखाली तसेच महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष श्री तेजस भाऊ आरकडे व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ दाभाडे महाराष्ट्र प्रदेश सचिव श्री गजानन पाटील देटे यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली यांना नियुक्ती संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम यांनी दिले या यावेळी राष्ट्रीय सदस्य डॉ नरेंद्र पुजारी बबीताताई संजय बत्तीशे ज्ञानेश्वर बडोगे सुरेखा निकम नंदाताई ढिकले सोनवणे महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रसिद्ध प्रमुख धरमसिंग भीमरोड छत्रपती संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष बापू सोमा शांतीलाल पल्लारे भागीनाथ रावते गोकुळ दंडगवाळ सुभाष गायकवाड राजाभाऊ थोरा संदीप पवार गीता पल्लारे मीना पवार आदीसह अनेक सभासद व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे